नमस्कार, मी सौ शुभदा वडके रामसिंग. मनस्पर्शी साहित्य कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित गोष्टींच्या मळ्यात रमताना या विशेष कथा अभिवाचन उपक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी आपल्यासाठी कथाश्री या दिवाळी अंकातली प्राध्यापिका अनुपमा अरुण भेदी लिखित अंतर या कथेचं वाचन करणार आहे. कथा तुम्हाला नक्की आवडेल. सुरू करते. मावशी, झाली का तुझी तयारी? नेहमीचे औषधं, मोबाईल, चार्जर आणि हो, तुझी आवडती श्रीकांत काकाची पुस्तकं, सगळं घेतलंस ना आठवणीने? अनिकेतने घड्याळाकडे बघत विचारलं. आता थोड्या वेळात निघायलाच हवं आपल्याला. हो रे बाबा, माझी सगळी तयारी अगदी शिस्तशीर झाली आहे. तू म्हणत असशील तर आत्ता पण निघूया. आणि घराची किल्ली मी माझ्याकडेच ठेवू ना? साधनाताईंनी विचारलं. हो, तुझ्याकडेच ठेव, असं म्हणून अनिकेतने दोघांच्या तयारीवरून एक नजर फिरवली. खरं तर त्याचाच पाय निघत नव्हता या घरातून. आपण करतोय ते चूक की बरोबर हे त्याला कळत नव्हतं. कंपनीच्या एका महत्त्वाच्या प्रोजेक्टसाठी त्याची निवड झाली होती व त्याकरता त्याला 1-1.5 महिन्यांसाठी अमेरिकेला जायचं होतं. या काळात मावशीला एकटीला कुठे आणि कसं ठेवायचं हा प्रश्न होता. या शहरात ते दोघंही नवीनच आले होते. कंपनीने देऊ केलेलं क्वार्टर अजून तयार नव्हतं, म्हणून हे घर तात्पुरतं भाड्याने घेतलं होतं. त्यामुळे सोसायटीतही फारशी कोणाशी ओळख नव्हती. म्हणून मावशीला ह्या घरात एकटं ठेवून अमेरिकेला जाणं शक्य नव्हतं. साधनाताईंचा स्वाभिमानी स्वभाव बघता त्या तशाही कोणाकडे जाऊन राहिल्या नसत्या. शेवटी विचार करून दोघांनी असं ठरवलं की साधनाताईंनी अनिकेतच्या गैरहजेरीत आनंदवनमध्ये राहायचं. हा निर्णय नाईलाजाने घेतला होता. नाव आनंदवन असलं तरी तो वृद्धाश्रमच होता, म्हणून अनिकेतला अपराधी वाटत होतो. त्याची आज रात्रीचीच फ्लाईट असल्याने संध्याकाळपर्यंत साधनाताईंना आश्रमात पोचवायचं होतं. तिथल्या संचालिकेशी आधीच सविस्तर बोलणं होऊन ए श्रेणीची वातानुकूलित खोली त्याने आरक्षित करून ठेवली होती. घरातून निघताना साधनाताईंना त्याने नमस्कार केला आणि म्हणाला, मावशी, आपण एकमेकांना बेस्ट ऑफ लक देऊया, कारण दोघांसाठी हा प्रसंग परीक्षेचाच आहे. खरंय, या नव्या अनुभवासाठी त्या जशा उत्सुक होत्या, कारण आव्हानात्मक अनुभव घेण्याची नोकरीमधली त्यांची सवय. तिथेही क्रमशः वर चढत उच्च पदावरून निवृत्त झालेल्या साधनाताईंचा आत्मविश्वास दांडगा होता. अनिकेतला काळजी होती ते फारसं कोणात न मिसळण्याचा स्वभाव असल्याने त्यांना एकटं वाटेल याची. पण एकटं राहायची सवय तर फार जुनी होती.
किती वर्ष झाली आपण एकटं राहतोय? मागच्या सीटवर डोळे मिटून बसलेल्या साधनाताईंना त्यांचा भूतकाळ आठवला. श्रीकांत देसाई, प्रसिद्ध लेखक, नावावर 24 कथासंग्रह, 7 कादंबऱ्या व अनेक पुरस्कार. राज्य सरकारचा उत्कृष्ट कथासंग्रहाचा 2दा पुरस्कार आणि एका कादंबरीला व तिच्या हिंदी अनुवादाला भारतीय साहित्य परिषदेचा उत्कृष्ट साहित्य रचना पुरस्कार. एवढ्या मोठ्या लेखकाची पत्नी एकटी का जगली? खरंच आपण जास्त ताणलं का? थोडं समजून घ्यायला हवं होतं. प्रेम होतं ना आमचं एकमेकांवर. प्रेम तर आजही मनात तेवढंच आहे त्याच्यावर. मग तेव्हा कुणाचं चुकलं? श्रीकांतचं, माझं की परिस्थितीचं? साधनाला सर्व पुन्हा पुन्हा आठवत होतं. साधना व श्रीकांत एकाच कॉलेजमध्ये वेगवेगळ्या विभागात शिकत होते. विद्यापीठाने एक कथास्पर्धा ठेवली होती व त्यामध्ये श्रीकांतच्या पारिजात या कथेला 250 कथांमधून प्रथम पुरस्कार जाहीर झाला. कॉलेजने त्याचा सत्कार समारंभ केला. त्या कार्यक्रमात साधनाने त्या कथेचं वाचन व रसग्रहण केलं आणि तेव्हापासून दोघांची मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर प्रेमात व्हायला वेळ लागला नाही. आता साधना जणू श्रीकांतची प्रेरणा बनली. त्याच्या प्रत्येक कथेची पहिली वाचक, समीक्षक, टीकाकार सर्व काही साधनाच होती. त्यामुळे प्रत्येक कथा मासिकात प्रसिद्ध झाली की दोघांना खूप आनंद होत असे. या साहित्यिक प्रेमप्रवास सुरू असतानाच साधनाने अभ्यासावरही लक्ष ठेवलं होतंच. त्यामुळे शिक्षणानंतर अन्य परीक्षा व प्रशिक्षण पूर्ण करून तिला चांगली नोकरीही मिळाली. श्रीकांतला लेखनाच्या व्यस्ततेमुळे जुजबी नोकरीवर समाधान मानावं लागलं, पण दोघांचीही याबद्दल काहीही तक्रार नव्हती. लग्नानंतर साधनाने त्याला नोकरी सोडून मस्त लेखन करावं असं सुचवलं, कारण तिची नोकरी चांगली होतीच. श्रीकांतने ते आनंदाने मान्य केलं. लेखनानिमित्त त्यांच्या घरी घरी राहणं त्याच्या वयस्क आईच्या दृष्टीनं सोयीचं होतं. त्यामुळे साधना तिच्या कामावर जास्त लक्ष देऊ शकली. पहिल्या प्रमोशनची तिला प्रतीक्षा होती. त्याच सुमारास श्रीकांतच्या पहिल्या कथासंग्रहाचा प्रकाशन कार्यक्रम ठरला. साधना व श्रीकांत या सोहळ्याची खूप आतुरतेनं वाट बघत होते. श्रीकांतला स्वतःपेक्षा साधनासाठी जास्त आनंद होत होता, पण प्रमोशन बरोबर नवीन जबाबदारी आल्यामुळे साधना त्या कार्यक्रमाला जाऊ शकली नाही. तिच्यापेक्षा श्रीकांत जास्त हिरमुसला, तिच्यावर नाराज झाला. अरे, तुझ्या पुढल्या प्रकाशनाला मी तुझ्या आधी हजर होईन.
तिने आणि त्याच्या आईनेही त्याला समजावलं, पण तसं झालं नाही. योगायोगाने दुसऱ्या कथासंग्रहाच्या प्रकाशनाला देखील साधना जाऊ शकली नाही. आणि मग हळूहळू असे प्रसंग वारंवार येत गेले. साधना तिच्या नोकरीमध्ये एक एक पायरी वर चढत गेली. याचा अर्थातच तिला अभिमान होता. मात्र त्यामुळे घर, श्री किंवा श्रीच्या आई यांच्यासाठी वेळ उरत नव्हता. श्रीचे लेखनही जोरात सुरू होते. त्याचे एका पाठोपाठ एक कथासंग्रह प्रकाशित होत होते. एका कथासंग्रहाची तर दुसरी आवृत्ती देखील हातोहात विकली गेली. पण त्यातले एकही पान साधनाने वाचले नव्हते. श्रीकांतला आधी खूप चुकल्यासारखं झालं होतं, पण नंतर याची त्यालाही सवय झाली. कथासंग्रहाच्या जोडीला त्याची कादंबरी लेखनही भरपूर सुरू होतं. सर्व पुस्तकांची रॉयल्टी देखील मनासारखी मिळत होती. त्यामुळे श्रीकांतलाही त्याच्या यशाची नशा चढत होती. त्याच्या आईला मात्र नातवंडाची घाई झाली होती. या दोघांवर सरस्वती व लक्ष्मी प्रसन्न आहे, पण बाळकृष्णाची कृपा केव्हा होईल याची त्या वाट बघत होत्या. पण ती कृपा मात्र दोघांवर झाली नाही. त्या दिवशी श्रीकांतच्या अंतर या नवीन कादंबरीचं प्रकाशन झालं. रात्री तो साधनाला म्हणाला, तू आजच्या प्रकाशनाला तरी यायला हवं होतं. आज स्वतः हेमंत राजवाडे सर आले होते. तुला आठवतं, माझ्या पहिल्या कथेचा पुरस्कार मी त्यांच्याच हातून घेतला होता. आज त्यांना बघून मला धन्य झाल्यासारखं वाटलं. ते तुझी चौकशी करत होते. मी त्यांना सांगणार होतो की आता तू माझ्या लिखाणाची पहिली किंवा शेवटची कुठलीही वाचक नाहीस. तिला माझ्यासाठी आता. श्री, नको ना एवढं बोलू. त्याला अडवत साधना म्हणाली, मी तरी काय करू रे? कामाच्या वाढत्या जबाबदाऱ्या, मीटिंग्स, कॉन्फरन्सेस यात मी पूर्ण अडकले. अभिमन्यूसारखं झालंय माझं. चक्रव्यूहात शिरले, पण बाहेर येता येत नाहीये. पुढे बोलण्यासारखं काही नव्हतंच. श्रीकांतची ही कादंबरी चांगलीच गाजली. 3 महिन्यात त्याची दुसरी आवृत्ती निघाली. ती पण संपत आली. प्रकाशकाने खुश होऊन त्याच्या सर्व लेखकांचा एक मेळावा घेतला होता व श्रीकांतचे खास अभिनंदन करून रॉयल्टी दुप्पट केली. या मेळाव्याला प्रसिद्ध हिंदी लेखिका दीप्ती मेहरा आली होती. प्रकाशकाने श्रीकांतच्या कादंबरीचा हिंदी अनुवाद करण्याचा प्रस्ताव मांडला. थोडी चर्चा होऊन तिघांनी तो प्रस्ताव मान्य केला व दुरिया या नावाने हिंदी अनुवादित कादंबरी दीप्ती मेहराने 2 महिन्यात लिहिली. वाचकांनी मराठी एवढीच हिंदी आवृत्ती देखील उचलून धरली. साहित्य वर्तुळात या दोन्ही कादंबऱ्या एवढ्या गाजल्या की त्या दोन्ही रचनांना त्या त्या भाषेचा साहित्यरत्न पुरस्कार मिळाला. पुरस्कार देण्यासाठी मोठा समारंभ साहित्य परिषदेने आयोजित केला. साधनाला दीप्ती मेहराला बघायची, भेटायची खूप इच्छा होती, उत्सुकता होती. परंतु कंपनीच्या डायरेक्टर्सची उच्चस्तरीय मीटिंग असल्याने तिने खूप प्रयत्न करूनही ती समारंभाला जाऊ शकली नाही.
तिच्यावर श्रीकांत प्रचंड रागावला, पण काही बोलला नाही. दुसऱ्या दिवशीच्या पेपरमध्ये श्रीकांतचे व दीप्ती मेहराचे एकत्र फोटो व समारंभाचे रसभरीत वर्णन वाचून साधना मनातून अस्वस्थ झाली. एका पेपरमध्ये तर त्यांच्या फोटोच्या खाली मिस्टर व मिसेस देसाई असं लिहिलं होतं. श्रीकांत पेपरच्या बातमीची मजा घेत होता, तर साधनाची चिडचिड वाढत होती आणि हळूहळू साधना व श्रीकांतमधलं अंतर वाढत गेलं. साधनाला तिच्या करिअरमधल्या यशाची धुंदी चढत होती. श्री त्याच्या साहित्य विश्वात दंग झाला होता. श्रीकांत त्याच्या नवीन लिखाणाबद्दल, त्याच्या प्रकाशनाबद्दल आता साधनाशी अजिबात बोलत नसे. तिला ते खूप दुर्लक्षित, अपमानित झाल्यासारखं वाटत होतं. श्री देखील तिच्या करिअरिस्ट ॲटिट्यूडला कंटाळला होता. त्यामुळे आता दोघांमधले वाद वाढायला लागले. शेवटी दोघांनी वेगळं राहायचं ठरवलं. कायदेशीर घटस्फोट न घेता दोघांनी सामंजस्याने वेगळं व्हायचा निर्णय घेतला. घटस्फोट घेतल्याने श्रीच्या वर्तुळात व साधनाच्या ऑफिसमध्ये बातम्या पसरतील या शंकेने दोघांनी कायदेशीर मार्ग टाळला. साधनाने तिची बदली दुसऱ्या शहरात करून घेतली आणि श्री त्याच्या आईबरोबर त्याच म्हणजे स्वतःच्या घरात राहायचं असं ठरलं. श्रीपासून वेगळं झाल्यावर मात्र साधनाला अस्वस्थ वाटलं, एकटेपणा जाणवू लागला, कामातला उत्साह कमी झाला. काही दिवसांनी अनिकेत म्हणजे तिच्या चुलत बहिणीचा मुलगा तिच्याकडे राहायला आला. त्याच गावात त्याला कंपनीतर्फे प्रशिक्षण घेऊन नोकरीवर रुजू व्हायचं होतं. त्याच्यामुळे घरात जरा चैतन्य आलं, पण तरी साधनाचं मन रमेना. तिने श्रीकांतचे सर्व कथासंग्रह व कादंबऱ्या विकत घेतल्या व त्या एक एक वाचून त्यावर समीक्षण लिहून ठेवायला लागली. पण दोघांनी एकमेकांना फोनही फार केले नाही. असाच काळ सरकत गेला आणि एक दिवस ती बातमी आली. रॉयल्टीच्या संदर्भात मतभेद झाल्याने प्रकाशकाने त्याचे पुढील साहित्य छापायचे नाकारले. त्यातही दीप्ती मेहराने श्रीकांतची अनुमती न घेता त्याच्या दुसऱ्या कादंबरीचा हिंदी अनुवाद केला व प्रकाशकाने ती हिंदी कादंबरी श्रीच्या परवानगीशिवाय छापून बाजारात आणली. ही दोन्ही प्रकरणं खूप गाजली. श्रीने पेपरमध्ये व दूरदर्शन वाहिनीवर आपली बाजू मांडली, परंतु हा प्रकाशक पक्का बनेल व राजकीय प्रभावाचा होता. त्याने शहरातील सर्व प्रकाशकांना श्रीच्या लिखाणावर बहिष्कार टाकायला भाग पाडलं. याचा श्रीला मोठाच धक्का बसला आणि त्याने लिखाणच बंद करून टाकलं. हळूहळू समाज माध्यमावरूनही त्याच्याबद्दल कळेनासं झालं. चैन न पडून साधनाने फोन केला तर तो नंबरही त्याने बंद केल्याचं कळलं. राहत्या गावी चौकशी केली तर ते घर विकून टाकल्याचं समजलं. आता श्रीला शोधण्यासाठी कोणताच धागा शिल्लक नव्हता. त्यामुळे साधना अगदी हतबल झाली होती. त्यातच अनिकेतचं अमेरिकेला जाण्याचं ठरलं आणि साधनाने सगळ्या अस्वस्थतेपासून दूर जाण्यासाठी आनंदवनचा निर्णय घेतला.
आनंदवनला पोहोचल्यावर संचालिकाबाई म्हणाल्या, मी तुम्हाला फोन करणारच होते, एक अडचण आली आहे. जी रूम तुम्हाला देणार होते ती अजून 2 दिवस रिकामी होऊ शकणार नाही. तुम्ही 2 दिवस थांबता का? अहो नाही, आम्ही 2 दिवस काय 2 तासही थांबू शकत नाही. माझी आज रात्रीची फ्लाईट आहे हो, अनिकेत कळवळून म्हणाला. पण दुसरी एकही स्वतंत्र रूम रिकामी नाही, संचालिका रजिस्टर बघत म्हणाल्या. थोडा वेळ सगळेच अस्वस्थ होते. विचार करून संचालिका म्हणाल्या, एक उपाय आहे. पहिल्या बिल्डिंगमध्ये एक रूम आहे, अगदी प्रशस्त आहे. तीच एक रूम आहे ज्याला 2 बाथरूम आहेत, पण तिथे सध्या एक वयस्कर गृहस्थ राहतात. तुम्ही त्या रूममध्ये त्यांच्याबरोबर 2 दिवस राहा, चालेल? तसंही ह्या वयात तेवढा संकोच वाटत नाही, त्यामुळे तुम्ही ती रूम बघायला हरकत नाही. अनिकेत याला तयार नव्हता, परंतु त्याची घालमेल बघून साधनाताईंनी निर्णय घेतला व त्या तयार झाल्या. 2च दिवसांचा प्रश्न होता, शिवाय तोही एक नवीन अनुभव होईल. अपेक्षेपेक्षाही रूम प्रशस्त व हवेशीर होती. तिथे राहणारे गृहस्थ बाहेर गेले होते, त्यामुळे अनिकेतची भेट झाली नाही. त्याची वेळ झाल्यावर साधनाताईंचा अस्वस्थ मनाने निरोप घेऊन तो निघून गेला. साधनाताईंना स्वतःच्या गैरसोयीपेक्षा अनिकेतच्या मनाची अस्वस्थता जास्त जाणवत होती. थोडा वेळ निवांत बसून त्यांनी बॅगेतील सामान आवरलं. श्रीची पुस्तकं काढून टेबलवर ठेवली. त्याची लोकप्रिय कादंबरी अंतरवरच होती, तीच उचलून वाचायला घेतली. तेवढ्यात दारावर कोणीतरी टकटक केलं. साधनाताईंनी नजर उचलून पाहिलं आणि त्या बघतच राहिल्या. दारात श्रीकांत देसाई उभे होते. दोघांचाही डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. काय बोलावं हे कुणालाच सुचत नव्हतं. थोड्या वेळाने दोघांमध्ये हळूहळू संवाद सुरू झाला. साधनाताईंच्या हातातील अंतर कादंबरी बघून श्रीला गंमत वाटली. जुनं सर्व आठवलं आणि दोघेही त्या आठवणींबद्दल बोलू लागले. मनाला त्रास देणाऱ्या आठवणींवरही मन मोकळी झाली. सर्व समज गैरसमज दूर झाले. त्या 2 दिवसात मधली सर्व वर्ष जणू पुसली गेली. साधनाताई श्रीच्या सर्व पुस्तकावर लिहिलेली समीक्षणं दाखवून म्हणाल्या, मला तुझ्या नव्या कथेची पुन्हा पहिली वाचक व्हायचं आहे, लिहायला पुन्हा सुरुवात कर. श्रीने मूकपणेच हो म्हटलं. सकाळी सकाळी संचालिकाबाई येऊन म्हणाल्या, साधनाताई तुमची ती रूम रिकामी झाली, चला तिकडे सामान घेऊन जाऊ. साधनाताई श्रीकडे बघत म्हणाल्या, आता त्याची गरज नाही. म्हणजे म्हणजे आम्ही आमच्या घरी परत जातोय. हातातील अंतर कादंबरी मिटत साधनाताई हसत हसत म्हणाल्या. ते ऐकून श्रीच्या चेहऱ्यावर आनंद पसरला.
आपल्याला हे अभिवाचन कसं वाटलं? ही कथा कशी वाटली? आवडली असल्यास मनस्पर्शी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या बहुमूल्य प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये द्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.